खैरी घुमट येथे जतन संवर्धन दुरुस्ती 2 कोटी कामाचे भूमिपूजन. हिंगोली खैरी घुमट येथे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते ऐतिहासिक गड किल्ले जतन व संवर्धन योजनेअंतर्गत श्री कानिफनाथ गड खैरी घुमट येथे जतन व संवर्धन दुरुस्तीसाठी 2 कोटी रुपये कामाचे भूमिपूजन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आमदार तानाजीराव मुटकुळे, भटके विमुक्त आघाडी जिल्हाध्यक्ष तथा भंडारी गावचे सरपंच लिंबाजी राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य रविभाऊ गडदे, हत्ता नाईकचे माजी सरपंच हरिभाऊ गादेकर, हत्ता नाईकचे उपसरपंच शेख हकीम तसेच भंडारी खैरी हत्ता, हत्ता तांडा, होलगिरा या गावातील नागरिक तसेच बंजारा वेशभूषा धारण करून महिला मंडळ यांच्यासह इतर पक्षातील मान्यवरांची देखील यावेळी उपस्थिती होती.
हा जो किल्ला आहे हा ऐतिहासिक आहे आणि याचा विकास होणं गरजेचं आहे, कारण की आपली ज्यांना येणारी पिढी आहे, भविष्यातली पिढी, आपण जर याचा विकास केला तर भविष्यातली पिढी आपलं नाव घेईल, आपला जो इतिहास आहे तो इतिहास जिवंत राहील. या किल्ल्याचा जर विकास झाला तर आज भरपूर गडकिल्ले असे आहेत की त्याचे संवर्धन आणि जतन करणे ही काळाची गरज आहे. पण आमदार साहेबांच्या माध्यमातून या किल्ल्याचं जतन आणि संवर्धन चांगल्या पद्धतीने होत आहे. या अगोदर सुद्धा भरपूर नेते मंडळी आमदार होऊन गेले, पण त्यांनी या गडाकडे थोडं दुर्लक्ष केलं. पण साहेबांच्या माध्यमातून हा गड जे भविष्यात आपली भावी पिढी असेल ती भावी पिढी सुद्धा या गडावर येईल आणि या ऐतिहासिक गडाचं दर्शन घेतील, पर्यटन करतील आणि साहेबांचं सुद्धा नाव राहील. यानंतर सुद्धा साहेब याला जर आपण भवनाचा दर्जा दिला तर आम्ही तुम्हाला जे लागेल ते मदत करू. तुम्ही फक्त पाठपुरावा करा, सर्व कामे आम्ही करायला तयार आहोत आणि जास्तीत जास्त कामे या ठिकाणी होतील आणि भविष्यकाळ जी आपली भावी पिढी आहे, जो युवक वर्ग आहे तो आपला नक्कीच नाव घेईल. आज महाराष्ट्रामध्ये अनेक गडकिल्ले संवर्धनामुळं आणि जतन न केल्यामुळं आज त्याचा ऱ्हास पावत आहे. पण आज आपल्या ऐतिहासिक खैरी घुमट या किल्ल्याला चांगले दिवस आलेले आहेत आणि चांगलंच या ठिकाणी होणार आहे. मला एक दोन ओळी आठवतात. ऐतिहासिक गडकिल्ले, ऐतिहासिक गडकिल्ले आज लोप पावत आहेत. ऐतिहासिक गडकिल्ले आज लोप पावत आहेत. ऐतिहासिक गडकिल्लेला आज संवर्धनाची गरज आहे. ऐतिहासिक गडकिल्ल्याला आज संवर्धनाची गरज आहे. खांद्याला खांदा लावून, खांद्याला खांदा लावून आपण सर्वांना झटायचं आहे. खांद्याला खांदा लावून आपण सर्वांना झटायचं आहे आणि माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या सहकार्याने या कानिफनाथ मंदिराला जपायचं आहे.
एवढं बोलतो आणि माझी एकच मागणी आहे साहेब या गडाबद्दल. फक्त या गडाचं झालं, फक्त जो भंडारी आता होलगिरापर्यंत रस्ता होणारच आहे, होलगिरा ते खडकी बोरदडी पाटी इथपर्यंत हा सिमेंट रोड किंवा डांबरीकरण झालं पाहिजे. आणि जे पूल आहे, भंडारीचा पूल असेल, रोडमाळाचा पूल असेल आणि होलगिराच्या जवळचा पूल असेल, हे तीन पुलं आणि घोरगडीपर्यंत रस्ता हे आम्हाला अति आवश्यक आहे. हे काम आपण या वर्षामध्ये करावं ही आमची विनंती करतो आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो. धन्यवाद.
साक्षीनं कानिफनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की हा तलाव व्हायच्या आधी जे या खैरी घुमटचं वैभव होतं, जे व्यापार इथं चालत होता, त्यापेक्षाही मोठं वैभव या गडाला मिळो अशी कानिफनाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.